नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्री उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्री उत्सवानिमित्त देवीचं सुंदर असं भजन ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवरील येणाऱ्या नवनवीन भजनांची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा व भजनाचा आनंद घ्या. धन्यवाद. लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. तांब्याचं भरण घेईन अंबेची आंघोळ करीन, तांब्याचं भरण घेईन अंबेची आंघोळ करीन, हळदी कुंकवान मळवट भरीन अंबेचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. साडी चोळी घेईन अंबेची ओटी भरीन, साडी चोळी घेईन अंबेची ओटी भरीन, मिठा पिठाचा जोगवा वाढीन अंबेचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. नैवेद्य पुरण पोळीचा विडा तांबूल पानाचा, नैवेद्य पुरण पोळीचा विडा तांबूल पानाचा, संबळ तुंतून वाजवीन आंबेच्या नावाचा, संबळ तुंतुना वाजवीन आंबेच्या नावाचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. दिवा लावते जाळते पोत, कापुराची लाविते ज्योत, कापुराची लाविते ज्योत. उदो उदो बोलीन जय जयकार अंबेचा, उदो उदो बोलीन जय जयकार अंबेचा. गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. धन्यवाद.